नमस्कार मंडळी, इथे परत एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या व्हिडिओमध्ये. तर आता पार्ट टू चालू करतो आपण. आपण आता वरती चालू आहे, संध्याकाळची वेळ झाली आणि पाऊस पडलेला आहे. लास्ट टाइम मला वाटतं पाऊस पडलेला. मी लास्ट टाइमचे व्हिडिओ पण तुम्हाला इथे पिन करून टाकेल. सो जबरदस्त एक्सपिरियन्स असेल. आता तुम्हाला बँडचा आवाज येत असेल, बँडचा आवाज वगैरे एन्जॉय करा आणि ही व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, कारण का तुम्हाला सस्पेन्स आहे याच्यामध्ये खूप. कारण का वरती जाऊ आपण, वरती जाऊन मग कसा एन्व्हायरमेंट असेल तो चेक करा. चला तोपर्यंत भेटू. इथून बघू शकता, इथून बाहेर रोडवरती बघा फक्त एवढी रश झालेली आहे. आणि आपण दुपारी शूट केलं ना तेव्हा तेव्हाची रश बघा, म्हणजे आता तर रश डबल झाली आहे. मला फटाफट आता ना वरती जाऊया, कारण का ऑलरेडी लेट झालेला आम्हाला आणि सहा वाजलेले आहेत. आता वरती जाईपर्यंत आपल्याला म्हणजे सात वाजतील, एक तास तर अर्धा एक तास तर लागेलच, कारण का रश खूप आहे. गर्दी बघा. चला फटाफट निघूया. बघू शकता गर्दी बघू शकता, मागे पुढे दोन्ही दोन्हीकडे गर्दी बघू शकता. एकदम पूर्ण पॅक झालेलं आहे आता. आणि पायथ्याशी आपण पोहोचलेलो इकडे. पाऊस पडलेला, पूर्ण चिखल झालेला इकडे आणि जातानाच पाऊस बघू शकता. आणि वातावरण आहे ना एकदम भिजलेलं, पूर्ण भिजलेलं मी. आता फटाफट वरती जाऊया, कारण का ना पाऊस वाढलेला आता, म्हणजे नॉर्मल मगाशी ना नॉर्मल होता, म्हणजे स्लो स्लो पडत होता, आता ना जाम जोरात पडतो. म्हणजे मेन वरती चाललो आम्ही आता, पोहोचू मला वाटतं पंधरा मिनिटात पोहोचू आता वरती. पण पावसाने वाट चालू आहे, पावसाने फुल वाट लावलेली. संध्याकाळची ऍक्च्युअल गर्दी ही असते, ही खाली जाणाऱ्याची गर्दी आता पूर्ण.
खाली आलेलो आहे, पण लास्ट टाइम कसं होतं, लाईक लास्ट टाइम आपण लेट गेलेलो आणि आपल्याला भेटलेलं सगळे पालखीवरती, पण यावेळी पालखी भेटलेलं नाही, कारण का आपण म्हणजे लेट, खूप लेट म्हणजे आम्ही सेम टायमिंगला गेलो, त्या टायमिंगला हरवले जातो. सो चला आता घरी चाललो परत. आणि मागच्या पालखीचे व्हिडिओ टाकतो, कारण का तुम्हाला या ह्याच्यावर टाकेल मी मागच्या पालखीचे व्हिडिओ, म्हणजे तुम्हाला एक आयडिया भेटेल कसं काय असतं ते. चला भेटूया.